Hi friends, M K all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे एम के ऑल न्यूज. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत वरिष्ठ व कनिष्ठ निवासी पदांच्या ब्याण्णव जागा भरती निघालेल्या आहे मित्रांनो. तर तुम्ही इकडं स्क्रीनवर बघू शकता. तर सॅलरी काय, एज्युकेशन काय, तर तरी मी पूर्ण डिटेलमध्ये सांगणार आहे. तसेच हा जो P D F file declare केलेला आहे ना, हा P D F file पण माझ्या डिस्क्रिप्शन खाली मी दिलेला आहे आणि व्हिडिओमध्ये पण दाखवलेला आहे. तुम्हाला P D F file हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शनमधनं तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, तर टोटल जागा ब्याण्णव आहेत. पदांचे नाव बघा, वरिष्ठ निवासी एकोणतीस जागा आहेत, कनिष्ठ निवासी त्रेसष्ट जागा आहेत. तर शैक्षणिक पात्रता बघा, पहिल्या वरिष्ठ निवासीसाठी M D, M S, D N B पाहिजे आणि कनिष्ठ निवासीसाठी एम बी बी एस पदवी, डिप्लोमा, बी डी एस पाहिजे. तर वयाची अट नाही आहे. ओके, तर याला फी पण नाही आहे, म्हणजे आपण काय फी भरायचे ते पण नाही. तर हे ऑनलाईन फॉर्म नाही आहे मित्रांनो, एक ॲड्रेस आहे, त्या ॲड्रेसवर जाऊन आपण तिकडं रजिस्ट्रेशन करावं लागते. मग आपली मुलाखत आणि लेखी परीक्षाचे ते आपल्याला डेट दिली जाते, ते पण पूर्ण मी पुढे सांगणार आहे. ओके, तर नोकरीचे ठिकाण बघून घ्या, पिंपरी पुणे. ओके, तर या परीक्षेला फी नाही आहे. तर थेट मुलाखत आहे चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला सकाळी दहा वाजता तिकडं आपल्याला जायचं आहे. तर मुलाखतीचे ठिकाण बघा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका चाणक्य प्रशासकीय कार्यालय हॉल, यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे. तर मित्रांनो, हा जो P D F file त्यांनी डिक्लेअर केलेला आहे ना, तो P D F file मी तुम्हाला दाखवतो. तर कुठल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, काय नाही आहे. ओके, तसेच मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो की हा P D F file डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे, तिकडनं तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर इकडं बघू शकतो मित्रांनो, तर यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय, संत तुकाराम नगर, पिंपरी, पिनकोड बघून घ्या तुम्ही. तर हा P D F file त्यांनी जाहीर केलेला आहे. तर वरिष्ठ निवासी एकूण पदे बघा एकोणतीस आहे. तर तुम्ही कुठल्या फील्डमध्ये मोडता ते तुम्ही नक्कीच बघून घ्या, पूर्ण चार्ट वगैरे दिलेले आहेत. तर कुठल्या कास्टला किती जागा आहेत, किती पर्सेंटेज आणि विभागाचे पदनाव बघून घ्या. आणि खाली बघू शकता तुम्ही मुलाखतीचा दिनांक चार आहे, कनिष्ठ निवासीचं पण बघून घ्या. तर हा P D F file मी खाली दिलेला आहे, तुम्ही हा डायग्राम बघून घ्या. बाकीचे जे सूचना महत्त्वाच्या आहेत ना, ते सूचना महत्त्वाच्या मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर सर्वात अगोदर शैक्षणिक पात्रता तर तुम्हाला सांगितलेलं आहे, M B B S diploma म्हणा, M D, M S, B D S. Okay, तर सॅलरी बघून घ्या तुम्ही, पन्नास हजार, पंचावन्न हजार, पंचेचाळीस हजार, त्यांच्या त्यांच्या डिवाईस म्हणजे एज्युकेशनच्या हिशोबाने सॅलरी आहे. तर कमीत कमीत पंचेचाळीस हजार, जास्तीत जास्त पंचावन्न हजार सॅलरी आहे. ओके, तर शिक्षण पण तसं आहे, याला शिक्षण पण जबरदस्त शिक्षण आहे, M D, M S, M B B S. Okay, तर पूर्ण खालचं जे डिटेल आणि महत्त्वाची जी सूचना आहे ना, ते सूचना मी तुम्हाला सांगणार आहे.
तर आपलं लेखी एक्झाम कसं असणार आहे, म्हणजे कुठे घेतली जाते ते पूर्ण डिटेल आहे. ओके, टर्म्स अँड कंडिशन आपण म्हणू शकतो, अटी व शर्ती इकडं बघून घ्या. तर सर्वात महत्त्वाची म्हणजे एक दोन तीन चार ते तुम्ही वाचून घ्या. चौ पाचवा तुम्हाला सांगतो बघा, सर्व उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी व मुलाखतीसाठी उपस्थित राहताना शैक्षणिक जे पात्राचे आपले जातीचे प्रमाणपत्र म्हणा, आपले शैक्षणिक पत्राचे जे पण प्रमाणपत्र असतात, उदाहरणार्थ गुणपत्रिका, मार्कशीट, फोटो भरपूर असतात ना, ते सगळं झेरॉक्स सक्क आपण आणि ओरिजिनल पण घेऊन जायचं आहे. ओके, लक्षात आलं ना तुम्हाला? पाचवा पॉईंट बघा तुम्ही, पाचवा पॉईंट याच्यातला, सर्व उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी आणि मुलाखती उपस्थित असताना आपले सर्व डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. जे जे जणू काय आपले जे एज्युकेशन झालेलं सर्व घेऊन जायचं आहे, एक पण ठेवायचं नाही. ओके, तर यापूर्वी यशवंतराव चव्हाण स्मृती नववा पॉईंट बघा, काम केलेले असेल तर पुन्हा अर्ज करू नये, यांचा विचार केले जाणार नाही आहे. एक नववा पॉईंट आणि एक पाचवा पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर इकडं बघू शकतो ती कशाप्रमाणे राहील ही भरतीचे वगैरे. तर इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरता पिंपरी चिंचवड महानगरपालिका यशवंतराव चव्हाण इकडं आपण अर्ज करायचा आहे. तर कधी जायचं आहे? चार दोन म्हणजे फेब्रुवारीमध्ये चार तारखेला सकाळी दहा वाजता तिकडं कागदपत्रे घेऊन जायचं आहे. तसेच दहा ते बारा या वेळेतच रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर उमेदवारांचा विचार केले केले जाणार नाही आहे. मग सदर दिवशी मग तिकडं काय करणार आहे आपण, रजिस्ट्रेशन केल्यानंतर उमेदवारांना सदर पदासाठी घेतली जाणारी लेखी परीक्षा व मुलाखतीबाबत समक्ष सूचना दिल्या जातात. म्हणजे लेखी एक्झाम कधी असणार आहे, लेखी एक्झाम असणार आहे ना, तर मुलाखती कशी असणार आहे आणि मुलाखत कधी असणार आहे त्याचा पण डेट दिले जाणार आहे. बाकीचा जो आहे ते एक वेबसाईट मग त्यांनी तुम्हाला सांगतील, त्या वेबसाईटवर त्यांनी डिक्लेअर करतात कोण सिलेक्शन झाले कोण नाही आहे. तुम्ही इकडं वेबसाईट बघू शकता, वेबसाईट पण दिलेलं आहे. आज जी आर अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसला डिक्लेअर केलेलं होतं. तर खालचं जे फॉर्म आहे ते फॉर्म तुम्हाला नं ते फॉर्म तिकडं तुम्हाला अवेलेबल होईल. ओके मित्रांनो, जे इच्छुक उमेदवार आहेत ते नक्कीच फॉर्म भरा, चांगली सॅलरी आहे, पोस्ट पण चांगली आहे. तसेच मित्रांनो आमच्या एम के ऑल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. माझं चॅनलचं नाव एम के ऑल न्यूज, इकडे रेड कलर बटन दिसतं त्याला प्रेस करा. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता मित्रांनो. ओके, माझ्या चॅनलचं नाव आहे एम के ऑल न्यूज.